गुड मॉर्निंग सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे धर्मदाय आयुक्तालय अंतर्गत जी पदभरती होणार आहे गट क आणि गट ड पदाकरिता, याकरिता शासनाकडून जे पद भरण्याकरिता मंजुरी प्राप्त झालेली आहे त्याविषयी आपण कोणते पद आहेत, कोणत्या पदांचा यामध्ये समावेश आहे, परीक्षा कधी होणार आहे, किती आहेत रिक्त पद भरली जाणार आहेत, या संपूर्ण बाबीचा तुम्हाला <clears throat> या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहायचा आहे. त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये वेगळ्या सध्या आता जाहिराती प्रसिद्ध झालेली आहे. DMR 1107 पदाची आहे. त्यामधील सर्वात जास्त पदे 207 फार्मसिस्ट ऑफिसर आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लिपिक टंकलेखक, आहार तज्ज्ञ या पदाकरिता बॅचेस तांत्रिक विषयाचे स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आणि लेक्चर जे आहे ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर या बॅच जॉईन करण्याकरिता, अकॅडमीशी जॉईन होण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची माहिती तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअपवर दिली जाणार आहे. तर आपल्याला आता जे आलेलं आहे अपडेट बघा, धर्मदाय आयुक्तालय आहे, त्याच्यामधील गट अ ते गट ड पर्यंतचे आहेत पदे. तर यामध्ये अधीक्षकांची 99 पदे आहेत. एकदा वाचून घेऊया काय म्हणतायत तरी. आपल्या उपरोक्त विषयांकित संदर्भीय अर्ज निम्न स्वाक्षरीकार दिनांक 3/6/2025 रोजी प्राप्त झालेला आहे. तर यामध्ये सदर अर्जाद्वारे विचारणा केल्यानुसार आपणास कळविण्यात येते की अधीक्षक, त्यानंतर निरीक्षक, वरिष्ठ लिपिक पदांची नेमणूक भरती प्रक्रिया विधी व न्याय विभाग यांचे शासन निर्णयानुसार सरळ सेवेने भरण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे शासनामार्फत. ओके. तदनंतर बदललेल्या 13/8/2024 रोजीच्या धर्मदाय संघटनेतील सेवा प्रवेश नियम 2024 नुसार रिक्त पदांच्या संख्येत बदल झाल्या कारणाने शासन निर्णय सुधारित करण्याबाबत प्रकरण शासन स्तरावरती प्रलंबित होतं. त्यानंतर 13/2/2024 रोजी शासन निर्णय शासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्यामधील गट ब आणि गट क पदांचे पदभरती बाबत धर्मदाय संघटनेतील सर्व सेवा कोट्यातील रिक्त पदांचा पदभरती बाबतची प्रक्रिया असेल या कार्यालयामार्फत सुरू करण्यात आली आहे. तसेच लिपिक टंकलेखक या पदांची पदभरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतली जाणार आहे, सुरू आहे. त्यानंतर धर्मदाय संघटनेतील अधीक्षक, निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक या रिक्त पदांची 3/6/2025 रोजीची यथास्थिती या पत्रासोबत जोडण्यात आलेली आहे. परिशिष्ट अ मध्ये दिलेलं आहे, ते आपल्याला बघावं लागणार. त्यानंतर उपरोक्त माहितीने आपले समाधान न झाल्यास आपणास हे पत्र मिळाल्यापासून 30 दिवसाच्या आत तुम्हाला प्रथम अपीलीय अधिकारी यांच्याकडे संपर्क करावा लागणार आहे. तर हे जनमाहिती अधिकारी नाईक आहेत यांच्या सहीनिशी हे आपल्याला माहिती RTI मध्ये मागितली होती मिळालेली आहे. हे पद आहेत बघा, आता किती पदं भरली जाणार आहेत आणि कोणते आहेत. तर अधीक्षक 99 पदे आहेत भरलेली, 91 रिक्त 8. ओके, हे गटमध्ये ते आपल्याला आवश्यक नाही. त्यानंतर निरीक्षक आहे महत्वाचा आपल्याकरिता गट ब गट क चे 417 आहेत, 267 भरलेली आहेत. तर 150 150 पदाकरिता निरीक्षकची जाहिरात येणार आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिकच्या 211 आहेत एकूण पदे, 169 भरलेली पदे आहेत आणि रिक्त आहेत 42. आणि त्यानंतर लिपिक टंकलेखक 360 टोटल आहेत. त्यानंतर 176 त्यामधील भरलेले आहेत 200 360 पैकी आणि 184 भरली जाणार आहेत ती MPSC मार्फत. आणि दुसरी आहेत ती निरीक्षक आणि दुसरे एक मी पद सांगितलेलं आहे वरिष्ठ लिपिक यांची पदभरती कोणामार्फत होणार आहे, सरळ सेवेमार्फत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर हे एक चांगलं डिपार्टमेंट आहे, याकरिता पण सेमच सिलेबस राहणार आहे, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK आणि थोडंफार त्यांचा धर्मदाय आयुक्तालय अंतर्गत जे त्यांचे नियम असतील, अधिनियम आहेत ते आपल्याला करावे लागणार आहेत. ओके, तर त्यानंतर जे बॅचेस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सरळ सेवा असेल किंवा तुम्हाला आता जे वरिष्ठ लिपिक असेल, लिपिक टंकलेखक, निरीक्षक या सर्व बॅचेस सिलेबस सेमच असतो. तर त्याच्या तांत्रिक विषयासहित आपण बॅच स्टार्ट केलेली आहेत. या बॅचला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, तसेच व्हिडिओची जी लिंक आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर पण करायची आहे. ओके, धन्यवाद.